Bhadgaon येथील पाचोरा चौफुलीजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास महाविकास आघाडीकडून जोडेमार आंदोलन करण्यात आले. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. याच घटनेचा निषेध म्हणून आज Bhadgaon तालुका काँग्रेसच्या वतीने व महाविकास आघाडीच्या वतीने सत्ताधाऱ्यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष प्रदीप भिकनराव पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवद्रोही भ्रष्टाचारी महायुती सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेत नारेबाजी करत परिसर दणाणून सोडला. त्याप्रसंगी तालुका काँग्रेस अध्यक्ष रतिलाल महाजन, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष पाचोरा Bhadgaon प्रदीप पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष दिलीप शेंडे, शिवसेना महिला तालुका अध्यक्ष योजनाताई पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख दीपक पाटील, शिवसेना तालुका प्रमुख जे. के. पाटील, युवा सेनेचे संघटक चेतन पाटील, नवल राजपूत, शरद पाटील, नंदू पाटील, रितेश सोनवणे, सेवादल जिल्हाध्यक्ष संजय पाटील, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस याकूब दादा, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष कमर पटवे, टेंगा सोसायटीचे chairman Ramesh Bhadane, Jayantilal Pardeshi, D. D. Patil sir, Ashok Patil, Harun Patel, Sunil Patil, Hajar Khan, Suresh Patil, Dada Patil इत्यादी हजर होते.